नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर मित्रांनो, आज एक आदत बैल आणि दुसरा बैल जे बांबावडे येथे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे से भव्यदिव्य असं मैदान होणार आहे. त्या मैदानासाठी मित्रांनो, आपला बकासुर आज 100% येणार असून मित्रांनो, बकासूरसोबत आज आपल्याला कदाचित साम्राज्य पळताना दिसू शकतो. जर मित्रांनो साम्राज्य नसला तर मित्रांनो, तिथलाच कोणता ते एक नंदी असू शकतो. तर बघू मित्रांनो, कारण की साम्राज्य आणि बकासूर या मागच्या वेळेसुद्धा पळाले होते आणि ही गाडी मित्रांनो गुलालात राहिली होती. तर आपल्याला असं वाटतंय मित्रांनो, आज साम्राज्य आणि बकासूर ही जोडी 100% पळताना दिसणार आहे मौजे बांबावडे येथे. बघूच मित्रांनो, आज ही जोडी कशी पळते. सुंदर अशी जोडी पळते मित्रांनो ही बकासूरची आणि साम्राज्याची. धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.